नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. जुळली गाठ ग या मालिकेचा आजचा भागसुद्धा तितकाच धमाकेदार, रोमांचक आणि उत्कंठा वाढवणारा होता. आता धैर्य आणि किडनॅपरची गाडी समोरासमोर असते. त्यांच्या गाडीतून किडनॅपर धैर्यला पैशाची बॅग दाखवायला सांगतो. धैर्य तसे करतो, पण जोपर्यंत सावी परत माझ्याकडे येत नाही तोपर्यंत मी तुला पैसे देणार नाही म्हणतो. मग ते गुंड सावीला बाहेर काढतात. तिचे डोळे व तोंड पट्टीने बांधलेलं असतं. ते पाहून धैर्य कळवळतो. सावी असे म्हणत तो तिच्याकडे धाव घेणार असतो, पण गुंड त्याला थांबवतात. आधी पैसे द्यायला सांगतात. मग धैर्य ती बॅग किडनॅपरला देतो. ते धैर्याच्या हातून बॅग घेतात आणि सावीला सोडतात. बॅग घेऊन गुंड गाडीत बसतात आणि सावीच्या अंगावरून गाडी नेण्याचा प्रयत्न करतात, पण धैर्य सावीला त्याच्याकडे ओढून घेतो. सावी धैर्यला घट्ट मिठी मारते. ती धैर्यला विचारते, मला सोडवण्यासाठी तुम्ही दहा कोटी दिलेत? त्यावर धैर्य म्हणतो, दहा कोटी? तुमच्यासाठी त्यांनी मला माझा जीव द्यायला सांगितला असता तरी सहज दिला असता मी. तुमच्याशिवाय हा जीव असला तरी काय उपयोग? माझं सगळं जग तर तुम्हीच आहात. आणि घरी सगळे काळजी करताहेत, आपण निघूया असे म्हणत ते दोघं गाडीत बसतात. पण संकट अजून टळलेलं नसतं. कोणीतरी त्यांच्यावर नजर ठेवून असतं. तो गुंड भास्करला सगळे अपडेट देत असतो. धैर्य सावीला कम्फर्टेबल वाटावं, तिच्या मनातली भीती दूर करावी म्हणून तिच्याशी बोलत असतो. तितक्यात त्याला कोणाचा तरी कॉल येतो. तो गुंड त्यांना त्यांच्या गाडीत बॉम्ब असल्याचं आणि दोन मिनिटात तो बॉम्ब फुटणार असल्याचं सांगतो. त्यावर दोघेही गाडीतून उतरायला पाहतात. त्यावर गुंड म्हणतो, उम्हम, असं कसं? दोघेही उतरलात तर दोघांच्या डोक्यात नेम धरून गोळी घालू आम्ही. या प्रकारामुळे सावी आणि धैर्य दोघेही घाबरतात. इकडे सावीची आई देवासमोर दिवा लावून तिच्या लेकरांच्या रक्षणासाठी प्रार्थना करत असते, पण त्या दिव्याची वात स्थिर नसते. त्यामुळे सावीच्या आईची काळजी वाढते. इकडे विलास भास्करला तर आनंदाच्या उकळ्या फुटत असतात. नेहमीप्रमाणे धैर्याबद्दल वाईट बोलून ते दोघं म्हणतात, धैर्य, तुझ्यामुळे आम्हाला जो अपमान सहन करावा लागला त्याचा आम्ही बदला घेणार, मरायला तयार राहा, असे म्हणत दोघेही खळखळून हसायला लागतात. इकडे गाडीत सावी काळजीने धैर्यला तुम्ही एकटेच उतरा असे म्हणत असते. ती खूप घाबरलेली असते, पण धैर्य तो खूप कॉन्फिडंट असतो. तो शांतपणे सावीला सीट बेल्ट बांधायला खुणावतो. दोघेही सीट बेल्ट बांधतात. धैर्य गाडी स्टार्ट करतो.
आणि खूप फास्ट गाडी तिथून काढतो. इकडे सावीच्या आईने देवासमोर लावलेला दिवा अजूनच फडफड करायला लागतो. तर विलास आणि भास्कर हातात सुतळी बॉम्ब आणि एक खेळण्यातली कार घेऊन सावी धैर्यवर ओढावलेल्या संकटाचा आपल्या परीने आनंद लुटण्याचा पूर्ण प्रयत्न करत असतात. त्या सुतळी बॉम्बने खेळण्यातली गाडीचा स्फोट करून आता सावी धैर्याच्या प्रेमाचा फटाका मस्तच फुटलाय असे म्हणत दोघे पुन्हा खूप खळखळून हसायला लागतात. धैर्य गाडी पळवत असतो. बॉम्बची टिकटिक वाढतच असते, तशी सावीची काळजीसुद्धा वाढत असते. नायकांच्या देवघरातील दिव्याची फडफडही वाढतच असते. धैर्य सावीला त्याच्यावर विश्वास ठेवायला सांगतो. होईल तितक्या फास्ट तो गाडी कुठेतरी घेऊन जात असतो. विलास भास्करची खेळण्यातली गाडी स्फोट होऊन पेटते. तसाच मंदिरातला दिवा झटकन विझतो. तिकडे धैर्याची गाडीसुद्धा आगीत धगधगत असते. विझलेला दिवा पाहून सावीच्या आईचे डोळे भीतीने विस्फारले जातात. तेवढ्यात चेतन आई आई अशी जोरात हाक मारतो म्हणून त्या लगबगीने बाहेर येतात. तो त्यांना दरवाजात सुखरूप उभे असलेले सावी धैर्य दिसतात. सावी तिच्या आईला सगळं सांगते. स्फोट होण्याआधी त्या दोघांनीही पटकन गाडीबाहेर उडी घेतलेली असते. सावीची आई दोघांनाही औक्षण करते आणि घरात घेते. भाऊ सावीला शांत करतात. सावीची आई धैर्याचे आभार मानते. पुढील भागात आपल्याला असं दिसतं की पाडवा साजरा करण्यासाठी मुजुमदारांच्या घरी छान तयारी सुरू असते. पोलीस मुजुमदारांच्या घरी येतात. तिथे धैर्य त्यांना कोणाबद्दलही तक्रार करणार नसल्याचं सांगतो. हे ऐकून दामिनी आणि सावी दोघींनाही आश्चर्य वाटतं. शेवटी सावी आणि धैर्याची पहिली दिवाळी आनंदात साजरी होणार आहे. त्यांचा पहिला पाडवा किती खास असणार आणि धैर्य सावीला कोणतं स्पेशल गिफ्ट देणार आणि या सगळ्यात इरा शांत बसणार का, हे पाहणं खूप इंटरेस्टिंग असणार आहे. त्यासाठी पाहत रहा जुळली गाठ ग सन मराठीवर दररोज रात्री साडेआठ वाजता.